नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाथा जय महाराष्ट्र. Yugpurush Balasaheb Thackrey या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अद्यापही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर लाखोंच्या संख्येने लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Yugpurush Balasaheb Thackrey हे माझं यूट्यूब चॅनल महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मला आपल्या सहकार्याची, मदतीची, विश्वासाची आणि आशीर्वादाची गरज आहे. Yugpurush Balasaheb Thackrey हे यूट्यूब चॅनल निव्वळ ठाकरे परिवाराचं महाराष्ट्रासाठी असणारं योगदान, ठाकरे परिवाराचं मराठी भाषिक लोकांवरती असणारं जे त्यांचं प्रेम होतं, त्यांनी केलेलं जे अलौकिक कार्य होतं, मराठी अस्मितेसाठी जे केलेलं कार्य ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून करतो. Yugpurush Balasaheb Thackrey या संदर्भातून मी आपल्यासमोर मागील अध्यायात की केशवराव म्हणजे प्रबोधनकार ठाकरे आणि माता रमाबाई ठाकरे यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला होता, ते ह्या व्हिडिओमध्ये, ह्या अध्यायात मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. बाळासाहेबांचा जन्म कालचक्र त्याच्या मर्जीनुसार चालत होते. अशातच रमाबाईंना पुन्हा दिवस गेले. नवीन बाळाच्या आगमनाची चाहूल रमाबाईंना लागली. ठाकरे कुटुंबाचे सोनेरी दिवस सुरू झाले. या वेळेत पुत्र व्हावा अशी आर्त हाक रमाबाई आणि केशवराव आई जगदंबेस घालत होते. देवाजीच्या मनात काय होते कुणास ठाऊक. 1926 साल संपलं आणि 1927 सालची सुरुवात झाली. केशवरावांची आणि रमाबाईंची बाळाबद्दलची उत्सुकता शिगेला पोचली होती. देवीची प्रार्थना दिवसेंदिवस चालू होती. अनेक नवे सायास करून झाले. जन्माला येणाऱ्या नव्या बाळाच्या प्रतीक्षेचा एक एक दिवस त्याच गतीने पुढे सरकत होता. त्या दिवशी केशवरावांनी रमाबाईंना पुण्यातील डॉक्टर इंदिराबाई खाडे यांच्या प्रसिद्ध त्याच दिवशी केशवरावांनी रमाबाईंना पुण्यातील डॉक्टर इंदिराबाई खाडे यांच्या प्रसूतीगृहात दाखल केले. प्रत्येक क्षण युगासारखा वाटू लागला होता केशवरावांना. अखेर प्रतीक्षा संपली. प्रबोधनकार आणि रमाबाईंना पुत्ररत्न झाले.
साऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. पुत्रप्राप्तीचा तो सुदिन, शब्द काय सुदिन, सु म्हणजे चांगला. 23 जानेवारी 1927. संदर्भ Yugpurush Balasaheb Thackrey. बाळाच्या जन्माचा तो सुवर्ण क्षण म्हणजे समस्त ठाकरे घराण्याचा अभ्युदयाचा आणि सुखावणारा क्षण होता. काय वातावरण असेल हो? गोकुळ घरात गोकुळ नांदत होतं प्रबोधनकार आणि रमाबाईंच्या ठाकरे घराण्यात. दादांना आणि रमाबाईंना कुलस्वामिनी श्री जगदंबा कोंडीदेवी कोणजाई प्रसन्न झाली होती. प्रबोधनकारांच्या घरात बाळराजांचं धूमधडाक्यात स्वागत झालं. बाळाच्या रूपात जगदंबेने ठाकरे कुटुंबास बहुमोल आशीर्वाद दिला होता. परमेश्वराचं कृपाछत्र समस्त ठाकरे घराण्याला लाभलं होतं. दादांना आणि रमाबाईंना गतजन्मीच्या पूर्व पुण्याईमुळे तेजस्वी पुत्र झाला होता. वंशाला दीपक मिळाला, बहिणीला भाऊ मिळाला. संपूर्ण ठाकरे परिवार आत्मिक सुखात न्हावून गेलं. बाळ सगळ्यांचाच लाडका होता. पमाताई, सुशीलाताई, सुधाताई आणि सरलाताईंचा तो लाडका होता. बाळामुळे प्रबोधनकारांचं घर गोकुळासारखं हसू लागलं होतं. घरात एक वेगळंच आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रत्येकाच्या तोंडात एकच नाव होतं, बाळराजे, बाळराजे आणि बाळराजे. आपल्या समोर मी बाळासाहेबांचा जन्म हा अध्याय इथे मांडलेला आहे आणि बाळासाहेबांचं बारसं पुढील अध्यायात मी आपल्या समोर मांडणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.